Shevgaon तालुक्यातील Hatgaon या ठिकाणी भाजपाचे खासदार सुजय विखे डाळ व साखर वाटपाच्या कार्यक्रमाला आले असता शेतकरी व ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. मागील काही वर्षापासून रखडलेल्या कामांना गती मिळावी व शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी लाईट देण्यात यावी, Hatgaon येथे रखडलेल्या इलेक्ट्रिक फीडरचे काम लवकरात लवकर करण्यात यावे, तसेच पैठण पंढरपूर हायवेचे काम तातडीने व्हावे हे निवेदनात म्हटले आहे.
मला मी करून देतो, माझी जबाबदारी एवढे.
दादा, साईड पट्ट्या भरायला सांगा ना, इतके ऍक्सिडेंट होऊन होतो गावात.
आता तुम्ही मुंगीहून तर आलेत ना साहेब, मुंगीहून किती खराब रस्ता आहे. आम्हाला पैठणला जायचं म्हणलं ना तर आम्हाला शेवगापेक्षा पैठण जवळ आहे.
हे आता ते नाही, अरे मी मुंगीवाल्याने रस्ता अडवला, कॉन्ट्रॅक्टर पळून गेला, तर हाणलं धरून त्याला.
दवाखान्या बाबतीत म्हणून कशा बाबतीत जाताच येत नाही साहेब, काय सांगायचं.
आता ही वास्तविकता.
आता ती ही कारण शासनाने सांगणं म्हणजे चुकीचं आहे
आता तुमच्या गावात
दादा पण
ना.
मग आता काय करू त्यांचं?
आता एखादा सर्वसामान्य माणूस आला, हरकत केली, लगेच काम बंद आहे, हे पण
दादा 5-5
मी मला
चुकीचं आहे ना.
वर्ष काम.
जे करायचे माझ्या पद्धतीने करेन, मी तुम्हाला बोलू शकत नाही.
बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
दादा, एक विषय जो आहे ना तो 25% पीक विम्याचा.
पण
आज मराठवाड्यात पैसे पडले, आपला जिल्हा का वंचित राहिला?
कोणचं
शेतकऱ्यांच्या दुष्काळी जो आपण म्हणतो ना, यावर्षी 25% पीक विमा मंजूर झाला तर आपल्या हा आमच्या गावात दादा पैसे नाही.
25% अनेक लोकांना मिळालंय. तुमच्या गाव राहिला असेल,
हा
आमच्या गावातच नाही काही.
तुमचं गाव राहिलं असेल, तुमचं गाव राहिलं असेल तर मी माहिती घेऊन सांगतो.
हा ना, तेवढं प्लीज या 2-3 ऍक्शन आहे ना एकदम फास्ट झाल्या पाहिजे त्या दोन
नाही नाही, बऱ्याच नाही, हे या गावात का नाही आलं त्याची माहिती मी घेतो.
100% दादा.
बाकीच्या गावामध्ये आलेला आहे पैसा, तुमच्या गावात करायला माहिती घेतो. पालखी मार्ग माहिती
यावेळी ग्रामस्थांनी जनहित मराठीला दिलेल्या प्रतिक्रिया.
सुजय दादा विखे साहेबाला तुम्ही निवेदन दिलं, नेमकी निवेदनामध्ये काय विषय आहे तुमचा?
प्रश्न एवढाच होता की गेले 10 वर्ष झाले Hatgaon, कांबी आणि मुंगी हे गाव सबस्टेशन असून, पाटाला पाणी असून आम्हाला लाईटच भेटत नाही. महाराष्ट्रामधलं मी म्हणतो एकमेव गाव Hatgaon असेल की दिसायला लाईट आहे. म्हणजे आज या 5 वर्षामध्ये आमच्या कित्येक शेतकऱ्यांचं लाखो उत्पन्न बुडवलं या सबस्टेशन पायी. आम्ही कित्येक प्रतिनिधीकडे गेलो, आमदार खासदार किती भेटलो, पण आजही हा विषय आमचा मार्गी लागलेला नाहीये. तर आज खासदार जे आले होते हे सर्व सर्व शेतकरी तिथं, यांच्या उपजीविकेचं साधन फक्त शेती, त्यामुळे शेतीशिवाय इथं पर्याय नाही. शेती असेल इथं हवे झाला, 5 वर्ष झाले हवेचं काम चालू आहे, अजून काम नाहीये. 25% पीक विमा रक्कम अजून Hatgaonच्या शेतकऱ्यांना नाहीये. म्हणजे जिवंत प्रश्न आमचे हे आहेत. आमची उपजीविका जगा तुम्ही, आमची मागणी काहीच नाही, आम्हाला काही देऊ नका तुम्ही, किराणा देऊ नका, काय देऊ नका, फक्त आमचा प्रश्न एवढाच आहे की आम्हाला 24 तास लाईट द्या, चांगले रस्ते द्या आणि पाणी द्या, तरच आमचा विकास होऊ शकतो. एवढ्या थोड्याशा छोट्या गोष्टीचा विकास होऊ शकत नाहीये. सबस्टेशनचा Hatgaonचा प्रश्न खूप गंभीर विषय हा. त्यामुळं खासदार साहेबांना हेच निवेदन दिलंय की आम्हाला लाईटीचा प्रश्न आमचा लवकर सोडावा. त्यांनी आश्वासन दिलंय की मी मार्गी लावतो, बघू आता येत्या काळात काय होते ते.
जनहित मराठीसाठी ग्राउंड रिपोर्टर अविनाश बुटे.